अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आज मुंबईत बैठक. बैठकीनंतर अजित पवार पत्रकार परिषद सुद्धा घेणार. अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्क्यांवर धक्के. धीरज शर्मा आणि सोनिया दुहान आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी शक्यता. दहावीच्या परीक्षेचा आज निकाल. दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार. शिक्षण विभागाकडून वेबसाईट संदर्भातली माहिती जारी. पोर्शे कार दुर्घटनेच्या तपासाची दिशा ठरवण्यासाठी रात्री उशिरा पुणे पोलिसांची बैठक. बैठकीमध्ये घेण्यात आला संपूर्ण प्रकरणाचा आढावा. पुणे युवक काँग्रेसनं भरवलेल्या निबंध स्पर्धेचा आज निकाल. पुण्यातील अपघातानंतर काँग्रेसकडून अनोख्या पद्धतीनं निषेध. विजेत्याला 11,000चं बक्षीस. रेमल चक्रीवादळाच्या तडाख्यानं पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये मोठं नुकसान. किनारपट्टीलगत वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. एनडीआरएफची 14 पथकं मदत कार्यासाठी तैनात. पावसाळा तोंडावर असताना ठाण्यामध्ये केवळ 60% नालेसफाई. ऐन पावसाळ्यात नाले तुंबण्याची शक्यता.